नमस्कार मैत्रिणींनो, मी दिपाली मुजुमदार. वेध सणवारांचे या कलाकौशल्याच्या उपक्रमाअंतर्गत मी आपले सहर्ष स्वागत करत आहे. मराठी संस्कृतीमध्ये सण आणि उत्सव हे अत्यंत महत्त्वाचे आहेत. या सणांमध्ये हस्तकलेच्या वस्तूंना विशेष स्थान आहे. पारंपरिक पद्धतीने बनवलेल्या या वस्तू आपल्या संस्कृतीचे प्रतीक आहेत आणि त्या आपल्या उत्सवांना अधिकच सुंदर बनवतात. म्हणूनच मी आपल्यासाठी या राखी पौर्णिमेला लिप्पन आर्टच्या राख्या सादर करत आहे. लिप्पन आर्ट ही राखी पारंपरिक गुजराती लिप्पन कलेवर आधारित अशी आधुनिक राखी डिझाईन आहे. ही राखी आपल्याला भारतीय संस्कृती आणि परंपराचे प्रतीक आहे. ती गुजरातच्या लोककलेचा आदर करते आणि त्याच वेळेला राखी सणाला आधुनिक स्पर्श देते. ही कलात्मक राखी भावंडांमधील प्रेम <clears throat> आणि बंधन प्रतिकात्मकरित्या दर्शवते. कलाकौशल्याच्या ऑनलाईन आर्ट गॅलरीमध्ये या राख्या सर्वांसाठी उपलब्ध आहेत. तुम्हाला जर या राख्या आवडल्या असतील आणि बुकिंग करायचं असेल तर आजच मला खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.